श्री swamisamarth. तर गुरुपौर्णिमा खूप जवळ येत आहे आणि याच निमित्ताने आपण सर्वजण श्री swamisamarth या षडाक्षरी मंत्राचा जप नक्कीच करत असताल अशी मी आशा करते. श्री swamisamarth या मंत्राच्या अखंड नामस्मरणात खूप ताकद आहे. खूप सेवेकऱ्यांना मानसिक समाधान मिळत आहे. तसेच बऱ्याच सेवेकऱ्यांची अडकलेली कामे मार्गी लागत आहेत. विविध समस्या, लग्नाची समस्या, चांगल्या नोकरीची समस्या, संततीची समस्या अशा विविध समस्यांमधून सर्वजण बाहेर येत आहेत. प्रत्येकाने श्री swamisamarth या दिव्य मंत्राचा अखंड नामस्मरण म्हणजे या मंत्राचं अखंड नामस्मरण करून अनुभव घेतलाच पाहिजे. श्री swamisamarth या मंत्राच्या अखंड नामस्मरणासोबतच आपली मेहनत ही चालू ठेवली पाहिजे, कारण जी व्यक्ती मेहनत, दानधर्म, सत्कर्म आणि परोपकार करते, स्वामी महाराज त्या व्यक्तीच्या घरातले सगळे प्रश्न हे मार्गी लागत असतात. असे हे करोडो लोकांचे अनुभव देखील आहेत. श्री swamisamarth. सर्वप्रथम तुम्हा सर्वांचे नेहमीप्रमाणेच आपल्या या विश्वास आणि अध्यात्म या चॅनलवरती मनापासून स्वामीमय असं स्वागत आहे. तर आज आपल्या व्हिडिओचा विषय आहे की आपल्या देवघरात ज्या अन्नपूर्णा माता, गणपती बाप्पा, त्यासोबत बाळकृष्ण अशा ज्या काही मूर्त्या असतात त्या आपल्या माहेरून आलेल्या असतात. तर त्याचं नेमकी कारण काय आहे, ते आपल्याला माहेरूनच का दिल्या जातात, ही कारणे आपण आज जाणून घेणार आहोत. प्रत्येक घरामध्ये एक सुंदरशी जागा असते आणि ती जागा म्हणजे देवघराची जागा. तर प्रत्येक घरामध्ये ही सुंदर अशी जागा ती म्हणजे देवघर किंवा देवांसाठी ठेवलेली जागा, जिथे असलेली सकारात्मक ऊर्जा त्या घराला बांधून ठेवते. घरातील लोकांना प्रत्येक संकटात तिथूनच बळ मिळत असते. हिंदू घरामध्ये तर मंदिराची प्रतिकृती असलेल्या घरातच भगवंत विराजमान असतात. हिंदू धर्मात पूजेला खूप महत्त्व आहे. या माध्यमातून आपण देवाप्रती आदर व्यक्त करतो आणि देवी देवतांचा आशीर्वाद मिळवतो. देवांची पूजा करण्यासाठी आणि देवांना बसण्यासाठी आपण घरामध्ये देवघर बांधतो. वास्तुशास्त्रातही देवघराला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे असेही म्हटले जाते. त्याचसोबत देवघर हे घरातील सर्वात सकारात्मक स्थान आहे, ज्यामुळे घरात सुखसमृद्धी राहते. तर देवघरामध्ये आपण अनेक देवी देवतांच्या मूर्ती स्थापन करत असतो. तर त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाच्या मूर्त्या म्हणजे आपली स्वामी महाराजांची मूर्ती, त्याचसोबत ज्या काही तीन मूर्त्या असतात ती म्हणजे गणपती बाप्पा, बाळकृष्ण आणि अन्नपूर्णा मातेची मूर्ती. या मूर्त्या आपल्याला जेव्हा एखादी मुलगी लग्न करून सासरी येते तेव्हा माहेरून या तिच्यासोबत दिल्या जातात. तर बाकीचे देवी देवतांचे टाक असतात ते आपले सासरकडचेच असतात. परंतु या तीन मूर्त्याच आपल्याला का माहेरून दिल्या जातात याचं कारण आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत.
याचसोबत बरेचसे ताईदादा हे सेवेमध्ये नवीन जोडले जातात आणि स्वामी सेवेत आल्यानंतर त्यांना पहिला प्रश्न असा पडतो की आपण मठात किंवा केंद्रात जातो त्यावेळी महाराजांना mujra करतात आणि mujra करताना नाक का घासलं जातं? तर बऱ्याचशा व्हिडिओजमधून मी तुम्हाला ही माहिती देण्याचा प्रयत्न करत असते, परंतु आज पुन्हा एकदा जे कोणी नवीन असतील म्हणजे आपल्या चॅनलवरती नवीन असतील तर त्यांच्यासाठी या प्रश्नाचं उत्तर मी देण्याचा प्रयत्न करत आहे. तर स्वामी महाराजांना mujra करताना नाक का घासलं जातं हे आपण आधी बघूया आणि त्यानंतर आपल्या व्हिडिओचा जो मेन विषय आहे त्याची माहिती जाणून घेऊया. तर स्वामी महाराजांना mujra करून नाक का घासावे? ज्या हिंदू धर्मात आहोत त्या धर्मात देवाचेही अ, ब, क, ड असे चार प्रकार आहेत. आपले श्री स्वामी समर्थ महाराज हे अ वर्गातील देव आहेत. हे अ वर्गातील देव म्हणजे प्रत्यक्ष परब्रह्म स्वरूप स्वयं जागृत व महापात्र आहेत. कलियुगाचे अधिष्ठाते राजाधिराज योगीराज म्हटले आहे. त्याचसोबत योग्यांचा राजा असेही म्हटले आहे. आपण हातपाय धुवून औदुंबराला प्रदक्षिणा घालतो, त्यानंतर महाराजांकडे येतो तेव्हा आपण शुद्ध मनाने येत असतो. mujra किंवा नमस्कार दोन्ही शुद्ध आहेत, परंतु महाराज राजाधिराज योगीराज आहेत. राजांना हात जोडणे उद्धटपणा ठरणार नाही का? म्हणून आपण नाक घासून स्वामी महाराजांना mujra करतो. नाक घासणे म्हणजे परब्रह्माला पूर्णपणे शरण जाणे होय. तर हे आहे कारण महाराजांना mujra करून नाक घासण्याचे. तर आपण आता व्हिडिओचा आपला जो मेन विषय आहे की बाळकृष्ण, गणपती आणि अन्नपूर्णा मातेची मूर्ती म्हणजे पूर्वीपासून लग्नामध्ये आई आपल्या मुलीला देत असते, तर याचे काय काय कारण आहे ते आपण आता जाणून घेत आहोत. बाळकृष्ण त्याचसोबत अन्नपूर्णा मातेची मूर्ती मुलीसोबत देत असे, तर याचे कारण खूप वेगळे आहे. पूर्वी लहानपणी लग्न होत होती. बालवयामध्ये लग्न झाल्यामुळे मुलींचे वय खूपच कमी असे व पूर्वी एकत्र कुटुंब पद्धती होती. घरामध्ये आजी आजोबा पंजोबा असे एकत्र कुटुंबातील सदस्य संख्या 20 ते 25 असायची. मग हे नवीन लग्न झाले की म्हणजे मुलीचं नवीन लग्न झालं की मुलगी घरात आल्यानंतर ती सर्वात लहान असल्यामुळे तिला सर्वांचा धाक वाटत असे. त्या काळात फोन नव्हते आणि पत्र लिहिणेसुद्धा अशक्य होते. त्यामुळे आपल्याला नवीन घरातील वातावरण किंवा आपल्याला असलेला धाक, आपल्याबद्दल सासरी झालेली घडामोडी किंवा वडील आईवडिलांना कळवण्यासाठी काही सोय नसायची. त्यामुळे आई मुलीला लग्नामध्ये गणपती देत असे, अन्नपूर्णा व बाळकृष्ण देत असे. तो बाळकृष्ण माहेरचा पाठीराखा म्हणून सासरी येत असे.
ही मुलगी सकाळ संध्याकाळ देवघरामध्ये बसून आपल्या मनातलं सर्व काही सुखदुःख बाळकृष्णाला कथन करत असे. तो एक माहेरचा पाठीराखा आहे असे समजून सर्व मनातील सुखदुःख त्याच्यापुढे उघडे केले जात असे व आपले मन हलके केले जात असे. पूर्वी संपर्काची कोणती साधने नव्हती. आजकाल मोबाईल फोनमुळे आपल्याला सर्व काही शेअर करता येते, म्हणजे आपण एकमेकांशी संपर्क साधून हे सर्व काही सोपं झालं आहे. पण तरीही आपल्याला devgharatil बालकृष्ण, अन्नपूर्णा आणि गणपती आपल्या माहेरचा आहे असं समजून प्रत्येक सासूरवाशीण त्या मूर्तीची आत्मीयतेने पूजा करते, कारण तो शेवटी माहेरचा पाठीराखा असं मानलं जातं. गणपती याकरता दिला जात असे की नवीन संसाराची सुरुवात होण्यासाठी सुरुवातीपासूनच गणपतीचे पूजन करावे म्हणून गणपतीची छोटीशी मूर्ती आपल्याला दिली जात असे. पूर्वी सर्व कुटुंब शेतीवर अवलंबून असल्यामुळे अन्नपूर्णेची मूर्तीसुद्धा अन्नाचा सुकाळ व्हावा आणि म्हणजे मुलीच्या घरीसुद्धा अन्नाचा सुकाळ राहावा यासाठी मुलीला दिली जात असे. आपल्या मुलीला अन्नाची तदात कधी पडू नये म्हणून ही मूर्ती तिच्यासोबत दिली जात असे आणि तिची पूजा केल्याने अन्नपूर्णा मातेची कृपा तिच्यावर राहावी, तिच्या कुटुंबावर राहावी यासाठी हे सर्व दिले जात असे, हे असे शास्त्रात सांगितले आहे. आजकाल सर्व बदललं आहे, परंतु तरीही प्रत्येक घराघरामध्ये अन्नपूर्णा, बालकृष्ण आणि गणपती असल्यामुळे त्यांची आत्मीयतेने पूजा केली जाते. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. त्याचसोबत व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर आजचा व्हिडिओ मी इथे संपवते. पुन्हा आपण भेटूयाच सुंदर गोड छान अशा माहितीसोबत किंवा छान अशा अनुभवासोबत. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी काळजी नक्की घ्या. पुन्हा भेटूयाच, तोपर्यंत तुम्हा सर्वांना मी श्री स्वामी समर्थ म्हणते आणि आजचा व्हिडिओ इथे संपवते. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.